प्रिन्स.
काय मम्मा?
बालू, आज डेझर्टमध्ये काय बनवायचं? स्वीट काशी फळची खीर बनवायची का?
काशीवरची खीर?
हेल्दी असते ती, हेल्दी असते.
ओके.
डन. आज आपण बनवणार आहे काशी फळची खीर. त्यासाठी लागणारे साहित्य काशीफळ, तूप, साखर, दूध आणि विलायची, बारीक केलेली विलायची. सर्वप्रथम आपण काशीफळला कट करून त्याचे जे वरचे जे साल आहे ते सुद्धा काढावे लागतील. असे साल कट करून काशीफळला असे कट करून चांगले वॉश करून घ्यायचे. आणि नंतर कुकरमध्ये काशीफळ टाकायचे आणि त्याच्यात आणि पाणी ॲड करायचे. दोन शिट्टे देऊन काशीफळला शिजू द्यायचे. कुकर थंडे झाले आहे, आपण त्याला ओपन करणार आहोत. त्याला एका पातेल्यामध्ये काढून थोडा वेळ थंड होऊ द्यायचे. काशीफळ थंडे झालेले आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. अशा प्रकारे काशीफळला बारीक करून घेतलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये तूप टाकायचे.
आणि त्याच्यामध्ये बारीक केलेलं काशीफळ ॲड करायचं. आणि साखर टाकायची आहे. थोडं दूध ॲड करायचं आहे. बारीक केलेली विलायची त्याच्यात टाकायची आहे. साखर विरघळेपर्यंत त्याला मिक्स करायचे आहे. साखर चांगल्या प्रकारे विरघळली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही तयार आहे आपली गरमागरम काशीफळची खीर. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली आहे, लाईक कमेंट करून सांगावे.